जावे निसर्गाच्या सानिध्यात, मन करुणी प्रसन्न, शांती लाभोनी जीवना, घ्यावे पुन्हा भरारी आनंद डोही. वृक्षवल्ली आम्हा सोहिरे, वनचरे संगे आम्हासी. ही तुकोबाची वाणी निसर्गाची महती खूप काही सांगून जाते नाशिक जिल्ह्यात. नमस्कार पर्यटक, आपल्या आलिशान अशा विश्रामबाग FLAMINGO RETREAT या नावाने फार्म हाऊस असून येथे राहण्याची अतिशय उत्तम अशी व्यवस्था आहे. या ठिकाणी महाराष्ट्रीयन पद्धतीचे सुंदर असे मराठमोळं घरगुती जेवण या ठिकाणी मिळते. नाशिकपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या nandur madhmeshwar पक्षी अभयारण्य या ठिकाणी पक्षीप्रेमी पर्यटक पक्षी बघण्यासाठी आणि जेवणाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी येतात. तर काही पर्यटक दोन चार पाच दिवस मुक्कामी राहतात. निवांत वेळ घालवण्यासाठी राहणाऱ्या पर्यटकांसाठी राहण्यासाठी अतिशय छान निवासाची व्यवस्था आहे. या ठिकाणी लांब दूरवरून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना राहण्याची सोय केली जाते. अतिशय मोजक्या दरात असलेली ही FLAMINGO RETREAT निवासस्थान पर्यटकांसाठी एक पर्वणी आहे. भारतभर प्रसिद्ध असलेल्या nandur madhmeshwar पक्षी अभयारण्यालगत असलेल्या या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि पक्षी निरीक्षणाचा मनमुराद आनंद घ्या, असे आवाहन येथील व्यवस्थापक मुकुंद पवार यांनी केलं आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.